ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पाच हजार शहाळ्यांमध्ये दगडूशेठ गणपती बाप्पा विराजमान. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे मंदिरात शहाळे महोत्सव आयोजित करण्यात आला. शिवपार्वतीच्या घरी वैशाख शुद्ध पौर्णिमेच्या शुभदिनी दुर्मती राक्षसाच्या वधार्थ झालेला हा अवतार आहे. वैशाख शुद्ध पौर्णिमेला सूर्योदयाच्या वेळी गणेश जन्माची पूजा व अभिषेक झाला. तसेच मंदिरामध्ये गणेश याग देखील करण्यात आला.
वैशाख वनव्यापासून तमाम भारतीयांचं रक्षण व्हावं, दुष्काळ, पाण्याचे दुर्भिक्ष, शेतकऱ्यांच्या समस्या दूर होण्यासोबतच आरोग्यसंपन्न भारताकरिता दगडूशेठ गणपती बाप्पासमोर प्रार्थना करीत शहाळे महोत्सवात पाच हजार शहाळ्यांचा महानैवेद्य बाप्पाला दाखवण्यात आला. श्री गणेशाचे विविध लीला स्वरूपात अनेक अवतार पाताळ, पृथ्वी व स्वर्गलोकात झाल्याचं आपल्या पुराणात सापडलं आहे. त्यापैकी एक म्हणजे पुष्टीपती विनायक अवतार. पुष्टीपती विनायक जयंतीनिमित्त दगडूशेठ गणपती मंदिरात हा शहाळे महोत्सव आयोजित करण्यात आला होता. दुर्मती राक्षसाने पृथ्वी, पाताळ, स्वर्गलोक जिंकून सर्वत्र विध्वंस चालवलेला होता. त्याचा निपात करण्याकरिता पार्वती मातेला दिलेल्या वरानुसार भगवान श्री गणेशाने विनायक अवतारामध्ये प्रगट होऊन दुर्मती राक्षसाचा वध केला. त्यामुळे वैशाख शुद्ध पौर्णिमेचा दिवस हा पुष्टीपती विनायक जयंती म्हणून साजरा केला जातो. गाभाऱ्यासह सभामंडपात शहाळ्यांची व वृक्षांची नयनरम्य आरास करण्यात आली होती. पहाटे गायिका सानिया पाटणकर आणि सहकाऱ्यांनी आपली गायनसेवा गणपती चरणी अर्पण केली.